आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूरमध्ये महाविकास आघाडीकडून राज्य सरकार विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला जोडे मारत राज्य सरकारचा निषेध करण्यात आलाय. बदलापूरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाविकास आघाडीकडून हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष संजय जाधव, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किशोर पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्यावेळी मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, तिथेच सरकारची नीतिमत्ता आणि नैतिकता कोसळली असून या घटनेला राज्य सरकारच जबाबदार असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलाय. तसेच राज्य सरकारचा यावेळी निषेध करण्यात आला.
शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर जो त्यांचा बांधलेला जो पुतळा होता भव्य असा, तो पडला आणि त्या पुतळ्याची विटंबना झाली. त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीतर्फे जोडो मारो आंदोलन करण्यात आलेले आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून बदलापूर शहरामध्ये सुद्धा महाविकास आघाडीतर्फे हे या सरकारचा निषेध करण्याकरता जोडो मारो आंदोलन करण्यात आलं आहे आणि या सरकारचा, शिवद्रोही सरकारचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो.
मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की ताशी 45 किलोमीटर वेग काय कारणं देत आहेत, म्हणजे जी कारणं कुठल्याही माणसाला पटणार नाही. जर तुम्हाला वाटतं ताशी 45 किलोमीटर वेग आहे, खारे वारे आहेत, मग त्या पद्धतीने पुतळा का बनवला गेला नाही की तुम्हाला महाराजांचा अपमान करायचा होता म्हणून तुम्ही जाणून बुजून या गोष्टी केलेल्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि काम करत आहे आणि खऱ्या अर्थानं केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळे उभे करून त्या ठिकाणी आम्ही केवळ हिंदुत्वाचे भक्त आहोत अशा प्रकारची भूमिका दाखवून जे सरकार चालू आहे त्या सरकारने बांधलेला पुतळा ज्याला कोसळतं त्यावेळेला सरकारची नीतिमत्ताच त्या ठिकाणी कोसळलेली आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.